ज्या शेतकऱ्यांना pm kisaan सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता मिळणार आहे का? एकंदर याच्यातनं लाभार्थी गायब का करण्यात आलेले आहेत, त्यासाठी अटी शर्ती कोणत्या लावण्यात आलेल्या आहेत, याच्यामध्ये लाभार्थी परत ऍड करता येऊ शकतो का, याविषयी थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय की एकविसवा हप्ता जो आहे तो अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित झाला नाही अशा कमेंट्स आल्या. आता दोन लाख अठ्ठेचाळीस हजार बत्तीस शेतकरी याच्यामधनं वंचित ठेवण्यात आलेले आहेत यावर्षी. आता देशभरामध्ये नऊ कोटी लाभार्थी आहेत ज्यांना अठरा कोटी रुपये एवढे वितरित करण्यात आलेले आहेत. आता विसावा हप्ता जो जमा झाला होता तो ब्याण्णव लाख एकोणनव्वद हजार दोनशे त्र्याहत्तर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. आता नमोचा सातवा हप्ता जो आहे तो महाराष्ट्रामध्ये एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. आता जो एकविसावा हप्ता आहे तो एकविसावा हप्ता नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस लाभार्थी आहेत, अठराशे आठ कोटी रुपये वितरण होईल. आता याच्यामध्ये अटी शर्ती काय आहे तर कुटुंबातील एकच शेतकरी म्हणजेच काय, तुमचं जे राशन कार्ड आहे त्या राशन कार्डामध्ये एकच व्यक्ती घेणार आहे. म्हणजे समजा एक कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये चार व्यक्ती आहेत, आई आहे, वडील आहे, मुलगा आहे, मुलगी आहे. आता मुलगा जरी अठरा वर्षाच्या पेक्षा वयस्कर असेल किंवा त्याच्या नावावर शेती जरी असेल परंतु त्याला मिळणार नाही. पती पत्नी असतील तर त्यांना पत्नीलाच मिळेल, अशा पद्धतीने त्यांनी केलेले आहे. राशन कार्डावर त्यांनी केलेले आहे. ज्यांनी नाव नावावर जमीन नसताना उचापात्या केल्या त्यांना आतापर्यंत हप्ते मिळत होते, तर ती स्क्रुटिनी चालू आहे, त्यांना सुद्धा यातनं काढून टाकण्यात आलेले आहे. जमीन हस्तांतरण म्हणजेच काय, दोन हजार एकोणीस ची ही योजना आहे आणि दोन हजार एकोणीस नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी जमीन हस्तांतरित केली, जमिनीमध्ये एकाच्या नावावरून दुसऱ्याच्या नावावर झाली, खातेफोड झाली, तर त्या सगळ्यांचे हप्ते त्या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. आता मला एक या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे की समजा अ नावाचा शेतकरी आहे, त्याच्याकडे पाच एकर शेती आहे, त्यानं ती ब नावाच्या शेतकऱ्याला विकली, तर तो ब नावाचा शेतकरी नवीन शेतकरी तयार झाला, तर मग त्याच्यामध्ये अ नावाचा कट होणार आहे, तर ब नावाचा ऍड करायला प्रॉब्लेम काय सरकारला? परंतु सरकारला फक्त या योजना चालवायच्या आहेत, याच्या माध्यमातून टेंभा मिरवायचा आहे, मोठेपणा घ्यायचा आहे, मात्र एकीकडे शेतकऱ्यांची लूट सुद्धा करायची आहे, म्हणजे यातनं शेतकरी कपात सुद्धा करायचे आहेत. म्हणजे सांगताना आम्ही देशभरातील शेतकऱ्यांना देतो आणि देताना मात्र अशा पद्धतीची कात्री लावायची. त्यानंतर काही कुटुंबाचं म्हणणं आहे की बा नवरा बायको मध्ये काही ठिकाणी बायकोला नवऱ्याला दोघांनाही मिळाला, पण काही ठिकाणी फक्त बायकोलाच मिळाला, तर ती स्क्रुटिनी चालू आहे. पुढच्या वेळेस आपोआप सगळे नवरे त्यातून कट होऊन जाणार आहेत, बायकांनाच ती हप्ते त्या ठिकाणी मिळणार आहेत जर दोघांच्या नावाने शेती असेल तर, आणि त्या ठिकाणी एकाच्याच नावाने शेती असेल नवऱ्याच्या तर त्यांना ते मिळणार आहे. त्यानंतर नमोचा जो विषय आहे तर नमोचा काय होतो, तो सगळा डेटा जो आहे तो पीएम किसानच्या पोर्टलवरनं घेतला जातो. त्यामुळं pm kisaan सन्मान निधीचा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळाला त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळणार आहे, याची त्या शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची. त्यानंतरचा प्रश्न होता हप्ता आला नसेल तर काय करावं, तर हप्ता आला नसेल तर काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर तहसीलमध्ये भेट द्या. तुमच्या गावासाठी कृषी सहाय्यक नेमलेला आहे, तर त्या कृषी सहाय्यक ऑब्लिक सहाय्यक कृषी अधिकारी असे नवीन त्यांना नाव मिळालेलं आहे, तर त्यांच्याशी संपर्क करा. आणि दुर्दैव आहे अनेक शेतकऱ्यांना आपल्या गावाला कृषी सहाय्यक कोण हेच माहित नाही. हे कृषी प्रधान देशाचं दुर्दैव आहे, महिना महिना कृषी सहाय्यक गावाला तोंडच दाखवत नाहीत, अशी सुद्धा परिस्थिती आहे. त्यामुळं ज्यांचे हप्ते आले नाहीत ते कशामुळे आले नाहीत, त्यांनी केवायसी वगैरे किंवा कृषी सहाय्यक किंवा तुमच्या तहसीलला त्या ठिकाणी भेट द्या, त्या ठिकाणी एक टेबल असतो स्पेशल, तर त्या ठिकाणी सगळी खातरजमा करा. आता अशा पद्धतीची अपडेट आहे, त्याच्यामध्ये प्रचंड स्क्रुटिनी लावलेले आहेत. ते नमो शेतकरी महासन्मान निधी असो, pm kisaan सन्मान निधी असो, त्याच्यानंतर तुमचं लाडकी बहीण असो, त्यानंतर इतर ज्या ज्या योजना असतील, सरकार हे रेवडी बाज आहे, त्याच्यामुळं भिकवाद यांनी मोठ्या प्रमाणात लावलेला आहे. आणि या भिकवादी योजना राबवण्याच्या नादामध्ये सरकारी तिजोऱ्या, व्यापारी, कर्मचारी, कष्टकरी यांचं कंबरडं मोडून घामातून रक्तातून भरलेला टॅक्स तो असा उधळपट्टी केला जातोय, त्यातनं लाच दिल्या जाते, त्यातनं निवडणुका जिंकल्या जात आहेत. सामान्य माणूस सामान्य होत चालला, तो प्रवाहाच्या बाहेर फेकला गेलाय, गरीब गरीब होतो आहे, श्रीमंत मस्तबाल आणि माजेल होतो आहे, पुढारी माजलेले आहेत आणि त्याच्यामुळं सगळ्या देशाचा धिंगाणा होतो आहे. आणि डॉक्टर बाबासाहेबांचं वाक्य या ठिकाणी आठवतं की या देशाला नालायकांच्या नालायकपणामुळे जेवढं नुकसान झालं नाही तेवढं शहाण्यांच्या चूप बसल्यामुळे झालेलं आहे. आणि सध्या भारतामध्ये नालायकांच्या नालायकपणामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असताना शहाण्यांनी मात्र तोंडावर चुप्पी ठेवलेली आहे. त्या शहाण्यांना मला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावीशी वाटते. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.